गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आणि बुद्धीचे देव आहेत. संकष्टी चतुर्थीचा दिवस गणपती बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत शुभ दिवस मानला जातो. संकष्टी चतुर्थीला केलेलं व्रत अत्यंत महत्त्वाचं व्रत मानलं जातं. जीवनातील अडचणी दूर करून यश आणि समृद्धी देण्यासाठी संकष्टी चतुर्थीचं विशेष महत्त्व आहे. यामध्ये गणपती बाप्पाची पूजा केली जाते. दर महिन्याला 2 चतुर्थी तिथी येतात. दोन्ही तिथी गजानन म्हणजेच गणपतीला समर्पित असतात. कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी आणि शुक्ल पक्षातील चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हणतात. हे व्रत विशेषतः रोजगार, संपत्ती आणि आरोग्याच्या क्षेत्रात शुभ फळ देणारं, करिअरमध्ये प्रगती देणारं मानलं जातं. आपल्या जीवनात यश आणि समृद्धी प्राप्त करण्यासाठी संकष्टीला काही विशेष उपाय करणे अत्यंत फायदेशीर ठरू शकतात. आज आपण असेच काही विशेष उपाय पाहणार आहोत, जे आपल्याला हवी असलेली नोकरी मिळवण्यात मदत करू शकतात. गणेश मंत्राचा जप करावा. गणेश चतुर्थीला विशेषतः श्री गणेशाच्या मंत्राचा जप फार प्रभावी ठरतो. या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करावे आणि गणपतीच्या मूर्तीसमोर ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. हा मंत्र जप केल्याने नोकरीच्या मार्गातील अडथळे दूर होतात असं सांगितलं जातं. जप करताना मन शांत आणि एकाग्र असावे. नाम जप संपल्यानंतर आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी भगवान गणेशाची प्रार्थना करावी. धूप आणि दीप अर्पण करावे. संकष्टी चतुर्थीला घराच्या प्रत्येक कोपऱ्यात आणि विशेषतः आपल्या कामाच्या ठिकाणी दीप आणि धूप अर्पण करावे. यामुळे वातावरण शुद्ध होतं आणि समृद्धीच्या मार्गाला चालना मिळते. दीप किंवा धूप यामुळे नोकरीच्या संधींमध्ये देखील सकारात्मक बदल होऊ शकतात. तुळशीच्या पानांची पूजा करावी. तुळशीची पानं देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. संकष्टी चतुर्थीला तुळशीच्या पानांची पूजा करून त्यांचा प्रसाद ग्रहण केल्याने घरात सुखशांती आणि समृद्धी येते. जर तुम्हाला नोकरीची आवश्यकता असेल तर तुळशीच्या पानांची पूजा करून नंतर गणपतीच्या पूजेसोबत त्या पानांना आपल्या कार्यस्थळावर ठेवून व्रत करावं. यामुळे चांगली नोकरी मिळण्याचे मार्ग खुले होतात. ब्रह्मज्ञान आणि आशीर्वाद मिळवा. संकष्टी चतुर्थीला व्रत करत असताना आपल्या घरातील वृद्ध व्यक्तींना किंवा गुरुजनांना आदर देणं महत्त्वाचं आहे. त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनातील अडचणी दूर होऊन नोकरीसाठी तुमच्या मार्गात शुभ संयोग येऊ लागतात. मोदकाचा नैवेद्य अर्पण करावा. गणपती बाप्पाला मोदक अत्यंत प्रिय आहेत. संकष्टी चतुर्थीला गणपतीला मोदकाचा नैवेद्य अर्पण करावा आणि मनोभावे प्रार्थना करावी. यामुळे चांगली नोकरी मिळवण्यासाठी तुमचे प्रयत्न सफल होतील. तांदूळ आणि दुर्वा अर्पण कराव्या. गणरायाच्या पूजेमध्ये तांदूळ म्हणजेच अक्षता आणि दुर्वा अर्पण करणं अत्यंत शुभ मानलं जातं.
तांदूळ म्हणजे धन आणि अन्नधान्याचे प्रतीक मानले जाते. दुर्वा अर्पण करताना गणरायाच्या चरणी प्रार्थना करावी की हे गणपती बाप्पा, माझ्या नोकरीतील अडचणी दूर करा आणि मला योग्य संधी मिळू द्या. असं केल्याने मनासारखी नोकरी मिळवण्याच्या शक्यता वाढतात. गणपतीला सुपारी अर्पण करावी. सुपारीला गणपतीचे प्रतीक मानले जाते. पूजेदरम्यान सुपारीवर हळद कुंकू लावून ती देवाला अर्पण करावी आणि नोकरी मिळवण्यात यशस्वी होण्याची प्रार्थना करावी. ही सुपारी पूजा झाल्यानंतर आपल्या तिजोरीत किंवा कामाच्या टेबलवर ठेवावी. व्रत आणि चंद्रदर्शन. संकष्टी चतुर्थीला उपवास केल्याने मनशांती आणि आत्मविश्वास मिळतो. संध्याकाळी चंद्रोदयानंतर चंद्राचे दर्शन घेऊन गणरायाची पूजा करावी आणि विघ्नहर्त्यासमोर आपल्या इच्छा व्यक्त कराव्यात. केवड्याच्या फुलांनी पूजा करावी. गणपती बाप्पाला केवड्याची फुलं फार प्रिय आहेत. त्यामुळे संकष्टीच्या दिवशी बाप्पाला केवड्याची फुलं अर्पण करावी. त्यामुळे करिअर आणि नोकरी संबंधी नवीन संधी प्राप्त होतात. गरिबांना अन्नदान करावे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गरजूंना अन्नदान आणि मोदक वाटप करावे. दान धर्म केल्याने बाप्पाचे विशेष आशीर्वाद मिळतात आणि चांगली नोकरी मिळवण्याचा मार्ग सुकर होतो. आपल्या कामावर लक्ष केंद्रित करावं. नोकरी मिळवण्याच्या प्रयत्नात ध्यान आणि समर्पण महत्त्वाचे आहे. संकष्टी चतुर्थीला आपण आपल्या कामावर विशेष लक्ष केंद्रित करावं आणि मेहनत करावी. जेव्हा आपण आपल्या कर्तव्यात ईश्वराचे आशीर्वाद मागतो तेव्हा तो प्रयत्न अधिक फलदायी ठरतो. व्रत पूर्णपणे पार करावे. संकष्टी चतुर्थीला व्रत करणे आणि ते पूर्णपणे पार करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. व्रताच्या वेळी पूर्ण श्रद्धेने पूजा करावी, प्रार्थना करावी आणि एकाग्रतेने आपलं कार्य करावं. हे सर्व तुम्हाला नोकरी मिळवण्यासाठी योग्य संधी उपलब्ध करून देण्यास मदत करू शकतं. व्यवसायात प्रगती. संकष्टी चतुर्थीला घरात पिवळ्या रंगाच्या गणेशाची मूर्ती स्थापित करावी, त्यांची पूजा करावी आणि हळदीच्या 5 गाठी अर्पण कराव्यात. या दरम्यान श्री गणाधिपतये नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे व्यवसायात प्रगती होते किंवा नोकरीमध्ये पदोन्नती मिळते. तसेच गणपती बाप्पाला रोज पिवळे मोदक अर्पण करावे. पिवळ्या आसनावर बसून 108 वेळा ओम हेरंबाय नमः या मंत्राचा जप करावा आणि असे सलग 27 दिवस केल्याने धनलाभ निश्चित होतो. हिरव्या वस्तूंचे दान करावे. संकष्टीच्या दिवशी हिरव्या वस्तू गरजू किंवा किन्नरांना दान कराव्यात. उदाहरणार्थ हिरव्या बांगड्या, हिरवी वेलची, मूग डाळ, हिरव्या रंगाचे कपडे इत्यादी दान केल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होतो आणि धनसंपत्ती मिळते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीला 21 मोदकांचा नैवेद्य दाखवावा. नैवेद्य अर्पण करताना ओम राम ह्रीं ब्रौं सह बुधाय नमः या मंत्राचा जप करावा.
या उपायांचा अवलंब केल्याने तुमच्या कुंडलीतील बुधग्रह कमजोर असेल तर त्यात सुधारणा होऊन तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हे सर्व उपाय केले तर आपले जीवन एक सकारात्मक वळण घेऊ शकते. त्याचप्रमाणे नोकरीच्या संदर्भातही आपले कार्यक्षेत्र खुलं होऊन नोकरी मिळवण्याच्या संधी अधिक वाढतात. हे व्रत आणि पूजा म्हणजे आपल्या श्रद्धेचा आणि समर्पणाचा भाग आहे. त्यासाठी आपली आस्था आणि विश्वास अत्यंत महत्त्वाचा आहे. हे उपाय आपल्याला समृद्धी, यश आणि नोकरी मिळवण्याच्या दिशेने घेऊन जातात. या उपायांशिवाय संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश आणि चंद्राची पूजा केल्याने सुखसंपत्ती वाढते असं तज्ज्ञांकडून सांगितलं जातं. तुम्हाला हे उपाय कसे वाटले? तुम्ही या उपायांचा अवलंब कराल का? आणि जर तुम्हाला हे उपाय करताना काही अडचणी येत असेल, काही गोष्टी समजत नसतील तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि व्हिडिओ उपयोगाचा वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत लगेच शेअर करा. आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. गणपती बाप्पा मोरया.